Namaste, cooking with Sayra and Samina चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आज आपण पौष्टिक असे धपाटे बनवूया. त्याच्यासाठी आपण घेतलेलं आहे एक कप डाळीचं पीठ, दोन पेट कप गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, हिरवी मिरचीचा ठेचा, तीळ आणि सर्व मसाले. तर आता घेऊया बेसन, त्यामध्ये घालूया गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि हळद, तीळ, लाल मिरची, जिरे, ओवा आणि धना पावडर, हिरवी मिरचीचा ठेचा, लसूण अद्रक घालून वाटलेला बारीक आणि हिंग, बारीक कापून ठेवलेला कांदा, दुधी भोपळा आणि बारीक चिरलेली मेथी आणि चवीनुसार आणि चवीनुसार मीठ घालून सगळे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तास पीठ हे सगळं मसाले अगोदर आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर मग थोडं थोडंच पाणी घालून पीठ मळून घेऊया. हे चवीला अप्रतिम होतात, खूप छान लागतात. तुम्ही हे जेवणामध्ये, नाश्त्याला, रात्री कधी पण खाऊ शकता. तर चला मग आता आपण धपाटे थापायला घेऊया. अगोदर कपडा ओला करून पोळपाटावर अंथरून घ्यायचं आणि मग थोडंसं पिठाचा गोळा घेऊन व्यवस्थित हाताला पाणी लावून लावून थापून घ्यायचा पातळसा असा. मग तव्याला थोडंसं तेल लावून आपण धपाटा तव्यावर टाकून घेऊया. मग धपाट्याला दोन्ही बाजूने तेल लावून आपण व्यवस्थित खरपूस असे धपाटा भाजून घेऊया. तो गॅस ठेवून धपाटा भाजून घ्यायचा खमंग असा. धपाटे आपण थापून सगळे करून, मुलं वगैरे दुधी भोपळा, मेथीची भाजी अशा भाज्या खायला बघत नाहीत ना, मग आपण असं पिठामध्ये टाकून धपाटे करून छान त्यांच्या पोटात पण भाज्या आणि त्यांना समजणार पण नाही. टेस्ट खूप छान लागते. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. पूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर सगळ्या अशा भाज्या एकत्र करून आपण हे धपाटे, थाळीपीठ हे असे करू शकतो. झटपट होणारा प्रकार आहे आणि पोटभरीचं पण आहे, झटपट होतो. दही धपाटे मस्त लागतात. तर हे अशा प्रकारे सगळे धपाटे भाजून घेऊया. आमच्या घरी तर सगळेजण आवडीने खातात. खूप इझी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. तुम्हाला पण आवडली तर तुम्ही पण ट्राय करून बघा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.